नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वस्तू आणि सेवाकरासंदर्भातल्या 4 विधेयकांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. मणिपूर विधानसभेत भाजपचं बहुमत सिद्ध, मुख्यमंत्री एन.विरेन सिंह यांनी 27 विरुद्ध 25 मतांनी जिंकला विश्वासदर्शक ठराव. मणिपूरमध्ये गेल्या नोव्हेंबरपासून सुरू असलेली आर्थिक नाकेबंदी युनायटेड नागा कौन्सिलनं घेतली मागे. सिंधू नदीच्या पाणी वाटपाबाबत भारत आणि पाकिस्तानमध्ये तब्बल 6 महिन्यांच्या खंडानंतर चर्चा सुरू. डॉक्टरांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ राज्यभरात ठिकठिकाणी निवासी डॉक्टरांचा संप, डॉक्टरांच्या सुरक्षेचा मुद्दा राज्यसभेतही उपस्थित. आणि रांची क्रिकेट कसोटीत पराभव टाळण्यासाठी ऑस्ट्रेलियन फलंदाजांचे शर्थीचे प्रयत्न. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा करासंबंधी 4 विधेयकांना केंद्रीय मंत्रिमंडळानं आज सकाळच्या बैठकीत मंजुरी दिली. केंद्रीकृत जीएसटी, राज्य जीएसटी, केंद्रशासित जीएसटी आणि भरपाई विषयक जीएसटी या 4 विधेयकांना मंत्रिमंडळानं हिरवा कंदील दिल्यानं आता लवकरच ती संसदेत मांडली जाणार आहेत. ही 4 विधेयकं अर्थविधेयकं म्हणून मांडली जाण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. संसदेत या चारही विधेयकांवर एकदमच चर्चा घेतली जाणार असून संसदेच्या संमतीनंतर राज्यांमध्ये त्या त्या राज्याचं जीएसटी विधेयक विधानसभांमध्ये चर्चा आणि मंजुरीसाठी घेतलं जाईल. राज्य जीएसटीला प्रत्येक राज्याची मंजुरी आवश्यक आहे, तर इतर विधेयकांना संसदेची मंजुरी पुरेशी आहे. नवीन अप्रत्यक्ष कर प्रणाली अस्तित्वात आल्यानंतर वस्तू आणि सेवा कर एकत्रित जीएसटी लागू होऊन त्यातून मिळणारा महसूल केंद्र आणि राज्यादरम्यान जवळपास एक समसमान वाटला जाणार आहे. मणिपूर विधानसभेत भाजपा प्रणित सरकारनं विश्वासदर्शक ठराव 27 विरुद्ध 25 मतांनी जिंकला आहे. मुख्यमंत्री एन.विरेन सिंह यांनी विधानसभेत आज बहुमत सिद्ध केलं आहे. नुकत्याच झालेल्या मणिपूर विधानसभा निवडणुकीत कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नव्हतं, म्हणूनच 60 पैकी 21 जागा जिंकणाऱ्या भाजपचा आजचा विजय महत्त्वाचा मानला जातोय. मणिपूरमध्ये गेल्या नोव्हेंबरपासून सुरू केलेली आर्थिक नाकेबंदी युनायटेड नागा काउन्सिलनं काल रात्रीपासून उठवली. केंद्र तसंच राज्यात नुकत्याच स्थापन झालेल्या भाजप प्रणित सरकारशी नागा नेत्यांनी चर्चा केल्यानंतर ही नाकेबंदी मागे घेण्याचा निर्णय घेण्यात आला.
राज्याचे माजी मुख्यमंत्री इबोबी सिंह यांनी 7 नव्या जिल्ह्यांच्या निर्मितीची घोषणा केल्यानंतर त्याविरोधात 2 महामार्ग पूर्णपणे रोखले गेले. 130 दिवस ही नाकेबंदी सुरू होती. नाकेबंदी उठवण्याच्या मोबदल्यात युनायटेड नागा कौन्सिलच्या नेत्यांना तुरुंगातून बिनशर्त मुक्त केलं जाणार असून नाकेबंदीच्या काळात कार्यकर्त्यांवर नोंदवण्यात आलेले सर्व गुन्हे रद्द करण्यात येणार आहेत. भारत पाकिस्तान दरम्यान सिंधू नदीच्या पाणी वाटपाबाबत 2 दिवसीय चर्चा आजपासून सुरू झाली. उरी दहशतवादी हल्ल्यामुळे भारतानं सिंधू पाणी वाटपाची चर्चा स्थगित केल्यापासून तब्बल 6 महिन्यांनी या स्थायी सिंधू आयोगाची बैठक होत आहे. या बैठकीसाठी भारताचं 10 सदस्यांचं शिष्टमंडळ इस्लामाबादमध्ये पोहोचलं आहे. यामध्ये सिंधू जल आयुक्त PK Saxena यांच्यासह परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे अधिकारी आणि तंत्रज्ञांचा समावेश आहे. सिंधू पाणी कराराअंतर्गत पाकिस्तानच्या प्रकल्पांच्या प्रश्नांवर द्विपक्षीय चर्चा करायला भारत नेहमीच तयार आहे. मात्र या कराराअन्वये भारताला मिळालेल्या पाणी हक्कांबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही, असं एका सरकारी अधिकाऱ्यानं या बैठकीपूर्वी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. भारताला रत्न आभूषणांचं आंतरराष्ट्रीय व्यापार केंद्र बनवण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. मुंबईतल्या रत्न आणि आभूषण निर्यात संवर्धन परिषदेत दिल्लीमधून व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून मार्गदर्शन करताना ते बोलत होते. केंद्र सरकारच्या मेक इन इंडिया आणि स्किल इंडिया या योजनांमुळे रत्न आणि आभूषण क्षेत्राला मोठी चालना मिळाली आहे, असं ते म्हणाले. त्यामुळे देशात अनेक रोजगार संधी उपलब्ध होऊन युवा वर्गाला त्याचा लाभ मिळेल, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. हिरे उद्योग संघानं यावेळी स्वच्छ गंगा निधीसाठी 21 कोटी रुपयांची मदत जाहीर केली. डॉक्टरांवर होणाऱ्या हल्ल्यांच्या निषेधार्थ राज्यभरातल्या निवासी डॉक्टरांनी ठिकठिकाणी आंदोलन पुकारलं आहे. काही ठिकाणी संपाचा तर काही ठिकाणी सामूहिक रजेचा मार्ग घेण्यात आला आहे. सांगली जिल्ह्यातल्या मिरज इथल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातले 70 निवासी डॉक्टर संपावर गेले आहेत. सांगली आणि मिरज इथल्या निवासी डॉक्टरांच्या संपाचा रुग्णसेवेवर परिणाम झाला आहे. मुंबईत सायन रुग्णालयात निवासी डॉक्टरांच्या सामूहिक रजेमुळे रुग्णसेवेवर परिणाम झालाय. सायन रुग्णालयाबाहेर
आम्ही गोवंडीवरून आलोय. मुलाला सांगितलेलं सोमवारी आणायला आम्हाला, त्याचा हाताला फ्रॅक्चर झालं म्हणून. तर मंडेला होळी होती म्हणून साठी आम्ही आलो नाही. तर आता आलो तर इथे म्हणतात की डॉक्टरच नाही आहे. मग आम्ही काय करायचं आता? मुलांच्या परीक्षा पण चालू झाल्या आहेत ना, आता 1 तारखेपासून परीक्षा आहे त्याची.
और हॉस्पिटल बंद है आज, पैर में पानी निकल रहा है करके मैं आया है यहाँ पे, तो यहाँ तो बंद है, तकलीफ हो रही है, क्या करूँ, किधर जाऊँ।
दरम्यान डॉक्टरांच्या सुरक्षेचा प्रश्न आज राज्यसभेतही उपस्थित झाला. कुठलाही डॉक्टर जाणीवपूर्वक रुग्णाला इजा पोहोचवत नाही, डॉक्टरांवर हल्ला करणाऱ्यांविरुद्ध कडक कायद्याची आवश्यकता आहे, असं भाजप खासदार डॉक्टर विकास महात्मे यांनी सांगितलं. अखिल मानवजातीवर बुद्ध धर्माचा खोलवर ठसा उमटला असून आजच्या काळात जगासमोरच्या अनेक गुंतागुंतीच्या समस्या सोडवण्यासाठी बौद्ध तत्वज्ञान महत्वाचं आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी केलं आहे. बिहारमध्ये राजगीर इथं 21व्या शतकातलं बौद्ध तत्वज्ञानाचं औचित्य या विषयावरच्या आंतरराष्ट्रीय परिषदेच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. जगाचा प्रत्येक कोपरा हिंसाग्रस्त असून त्यातून मार्ग काढत माणसाला शांततेच्या मार्गावर परत आणणं आता फार आवश्यक आहे आणि यासाठी गौतम बुद्धांनी सांगितलेल्या आर्य सत्यांचा मार्ग अवलंबला पाहिजे, असंही ते म्हणाले. गेल्या आठवड्यात पाकिस्तानात बेपत्ता झालेले दोन भारतीय मौलवी आज भारतात परतले. हजरत निजामुद्दीन औलिया दर्ग्याचे मुख्य मौलवी सय्यद आसिफ निजामी आणि त्यांचा भाचा नझीम अली निजामी या दोघांचं आज नवी दिल्लीच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर आगमन झालं. हे दोघे कौटुंबिक कारणासाठी 8 मार्च रोजी लाहोरला गेल्यानंतर गेल्या आठवड्यात बेपत्ता झाले होते. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी पाकच्या पंतप्रधानांचे आभार मानले. परराष्ट्र व्यवहार सल्लागार सरताज अझीज यांना या दोघांचा शोध घेण्याची विनंती केली होती. त्यानंतर शनिवारी हे दोघे कराचीत पोहोचल्याचं पाकिस्ताननं कळवलं होतं. ते दोघे मायदेशी सुखरूप पोहोचण्यासाठी यशस्वी प्रयत्न केल्याबद्दल त्यांच्या कुटुंबियांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. पाकिस्तानातल्या हिंदूंच्या विवाह आणि कौटुंबिक अधिकारांचं रक्षण करणाऱ्या हिंदू विवाह कायद्याला पाकिस्तानचे राष्ट्रपती ममनून हुसेन यांनी संमती दिली आहे. त्यामुळे आता पाकिस्तानातल्या हिंदू स्त्रियांना त्यांच्या विवाहाचा दस्तावेज स्वरूपातला पुरावा मिळू शकेल. तसंच वैध हिंदू विवाहांतर्गत जन्मलेल्या अपत्यांचं औरसत्वही यामुळे सुरक्षित राहू शकेल. न्यायिक विभक्तीकरणाची संकल्पना या कायद्यामुळे पाकिस्तानात मांडली गेली आहे. हिंदू विवाहासाठी किमान वय 18 वर्ष निश्चित करून अल्पवयीन मुलांचे विवाह लावण्यावर आता या कायद्यानं बंदी घातली आहे. पाकिस्तानातल्या हिंदू समुदायाला आपल्या रूढी परंपरा पाळण्यासाठी या कायद्यामुळे मोकळीक मिळाली आहे. आदित्य बिर्ला ग्रुपची आयडिया आणि ब्रिटनची वोडाफोन या दूरसंवाद कंपन्या आज एकमेकात विलीन झाल्या. दोन्ही कंपन्यांनी आज मुंबईत ही घोषणा केली. 2 वर्षात या कंपनीचं काम सुरू होणार असून ही सर्वात मोठी दूरसंवाद कंपनी ठरणार आहे. कुमार मंगलम बिर्ला या कंपनीचे प्रमुख असतील. नव्या कंपनीत वोडाफोनचे तब्बल 45% तर आयडियाचा 26% सहभाग असेल.
म्हैसाळ अवैध गर्भपात प्रकरणी अडकलेला आणि माणुसकीला काळीमा फासणारा डॉक्टर खिद्रापुरे याच्याविरुद्ध गर्भपाताचे आणखी गुन्हे दाखल होणार आहेत. जमिनीखाली सापडलेले 7 भ्रूण डीएनए चाचणीसाठी पाठवण्यात आले आहेत. चाचणीचे अहवाल येताच आणखी स्वतंत्र गुन्हे दाखल केले जाणार आहेत. या प्रकरणी खिद्रापुरे सध्या 15 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत आहे. आज 20 मार्च. आजपासून 90 वर्षांपूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगड जिल्ह्यातल्या महाड इथं केलेल्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाची स्मृती म्हणून हा दिवस भारतात सामाजिक सक्षमीकरण दिवस म्हणून पाळला जातो. सार्वजनिक जलस्रोतांमधलं पाणी दलितांना वापरता येण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी अहिंसक मार्गानं चळवळ उभारली होती. त्यांच्या बहिष्कृत हितकारिणी सभेनं 1927मध्ये होळीच्या दिवशी महाडमध्ये आयोजित केलेल्या संमेलनात हजारो दलित बांधवांनी सहभाग घेतला होता. या संमेलनानंतर त्यांनी महाडमधला मुख्य जलसाठा ताब्यात घेतला होता. या संमेलनानंतर त्यांनी महाडमधला मुख्य जलसाठा असणाऱ्या चवदार तळ्यापाशी जाऊन त्यातलं पाणी पिऊन अस्पृश्यतेच्या अनिष्ट प्रथेचा आणि जातीभेदाचा निषेध व्यक्त केला. दलितांच्या या कृतीची कर्मठ हिंदूंकडून तीव्र प्रतिक्रिया उमटली आणि परिसरात दंगे झाले. या सत्याग्रहानंतर तब्बल 10 वर्षांनी मुंबई उच्च न्यायालयानं दलितांनाही चवदार तळ्याचं पाणी वापरण्याचा हक्क असल्याचा निर्वाळा दिला. चवदार तळ्याच्या सत्याग्रहामुळे दलितांमध्ये समानतेची भावना आणि आत्मविश्वास निर्माण व्हायला मदत झाली. आज जागतिक चिमणी दिन. चिमण्यांची घटती संख्या वाढवण्यासाठी तसंच चिमण्यांच्या संवर्धनासाठी जनजागृती निर्माण करण्याच्या दृष्टीनं हा दिवस साजरा केला जातो.
अंगणात येऊन चिवचिवाट करणारी, घर जागवणारी चिवताई लहान मोठ्यांसाठी कुतूहलाचा विषय. मात्र हल्ली वाढतं प्रदूषण, वृक्षतोड तसंच निवारा आणि पिण्याच्या पाण्याअभावी चिमण्यांची संख्या कमी होत चालली आहे. म्हणून त्यांना वाचवण्यासाठी जनजागृती करण्याच्या उद्देशानं आजचा दिवस जागतिक चिमणी दिन म्हणून साजरा केला जातो. यानिमित्त ठाण्याच्या संकल्प इंग्लिश स्कूलनं यंदा चिमण्यांनी बनवले चिमण्यांसाठी घरकुल या अनोख्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
संकल्प इंग्लिश स्कूलने एक अभिनव उपक्रम करायचे ठरवले, ते म्हणजे चिमण्यांसाठी आम्ही हजारो निवारे तयार केले आणि या निवाऱ्यासाठी वाया गेलेले पुठ्ठे, वह्यांचे पुठ्ठे म्हणा किंवा खोके म्हणा, यापासून आम्ही चिमण्यांसाठी निवारे तयार केले आहेत आणि हे निवारे विद्यार्थी त्यांच्या घरी लावणार आहेत आणि चिमणीसाठी त्यांच्या खिडक्यांमध्ये दाणा पाणी ठेवणार आहेत.
आमच्या शाळेत हा उपक्रम गेल्या 5 वर्षापासून राबवला जातो, पण तो फक्त शाळेच्या आवारात होता. आज हा उपक्रम आम्ही पूर्ण देशात, पूर्ण जगात द्यावा इच्छितो आणि म्हणूनच आम्ही रॅलीसुद्धाही काढली.
बुलडाणा जिल्ह्यातल्या शेगाव इथंही एका हॉटेलच्या वतीनं चिमण्यांना पाणी पिण्यासाठी तसंच दाणे खाण्यासाठी मातीच्या भांड्यांचं वाटप करण्यात आलं.
पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी चिमण्या पक्ष्यांचे जीव वाचवणे गरजेचे आहे. त्याकरता आम्ही त्यांच्या दाण्या व पाण्याच्या व्यवस्थेकरिता निशुल्क मातीचे भांडे तयार केलेले आहे व त्याचे वितरण करत आहे. आतापर्यंत शेकडो लोकांना आम्ही ते दिले आहे.
हॉटेलचे संचालक संतोष रहाणे यांनी उन्हाळ्याच्या दिवसात चिमणी पाखरांना पाण्याची सोय व्हावी यासाठी या अभिनव उपक्रमाचं काम हाती घेतलं होतं.
आज जागतिक मौखिक आरोग्य दिवस. तंबाखू, गुटखा, सिगरेट यासारख्या तंबाखूजन्य पदार्थांमुळे होणाऱ्या कर्करोगाबाबत जनजागृती करण्याच्या दृष्टीनं हा दिवस पाळला जातो. त्यानिमित्त आज सोलापूर जिल्हा आरोग्य विभाग तसंच पंडित दीनदयाळ दंत महाविद्यालयाच्या वतीनं भित्तीचित्र प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. दरवर्षी राज्यातल्या तोंडाच्या कर्करोगाच्या रुग्णांची संख्या वाढतीये, त्यामुळे त्याबाबत समाज प्रबोधन करण्यासाठी जिल्हास्तरावर हे प्रदर्शन भरवण्यात आल्याचं जिल्हा शल्य चिकित्सक मल्लीनाथ पट्टण शेट्टी यांनी सांगितलं. मुख्य कार्यक्रम अधिकारी अरुण डोंगरे, आरोग्य अधिकारी SK Kulkarni, doctor Rohan Waychal हे मान्यवर यावेळी उपस्थित होते. यवतमाळ जिल्ह्यात लोहारा इथली औद्योगिक विकास महामंडळाची 93 हेक्टर जागा राज्य शासनानं वस्त्रोद्योग पार्कसाठी राखून ठेवली असून त्यावरचं काम लवकरच सुरू केलं जाणार आहे. या वस्त्रोद्योग पार्कमुळे लोहारा परिसरात मोठी रोजगार संधी निर्माण होणार असून शेतकऱ्यांनाही अधिकाधिक नफा मिळवता येणार आहे. वस्त्रोद्योग पार्कमधल्या कारखान्यांची ऊर्जा गरज भागवण्यासाठी तिथे वीज निर्मिती उपकेंद्रही उभारलं जाणार आहे. संबंधित सरकारी विभाग आणि यवतमाळ जिल्हा प्रशासनाची एक संयुक्त बैठक मंत्रालयात घेण्यात आली, त्यावेळी हे निर्णय घेण्यात आले. दृष्टीबाधित व्यक्तींनी स्वावलंबी बनावं यासाठी नाशिकमध्ये काल ब्लाइंड वेलफेअर ऑर्गनायझेशनच्या वतीनं दृष्टीबाधितांना स्वयंरोजगारासाठी टपऱ्या देण्यात आल्या. दृष्टीबाधित बांधवांच्या मदतीसाठी संस्था नेहमीच कार्यरत असते. दरवर्षी 150हून अधिक मुलांना शैक्षणिक शिष्यवृत्ती दिली जाते असं संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. देशविदेशात विविध कार्यक्रमांद्वारे आपण दृष्टीबाधितांसाठी नेहमीच कार्यरत राहू असं गायक राहुल रॉय यांनी सांगितलं. पिंपरीतील HA मैदानावर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि सृजन संस्थेच्या वतीनं DY Patil विद्यापीठाच्या विशेष सहकार्यानं 28वं राज्यस्तरीय डीपेक्स प्रदर्शन भरवण्यात आलंय. प्रदर्शन आणि कला दालनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. या कला दालनात नारी सन्मान, थिंक इंडिया, वसुधैव कुटुंबकम, शिक्षण, विद्यार्थी कार्यप्रणाली, राष्ट्र सन्मान आदी संकल्पनांवर चित्र प्रदर्शन भरवण्यात आलं आहे.
हे कला दालन आजपर्यंत विनामूल्य सकाळी 10 वाजल्यापासून खुलं आहे. हजारोंच्या संख्येनं विविध महाविद्यालयीन आणि शालेय विद्यार्थी या ठिकाणी भेट देत आहेत. डीपेक्स मध्ये 270 अभियांत्रिकी प्रकल्प आहेत. राज्यातील विविध जिल्ह्यातील अभियांत्रिकी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचे नाविन्यपूर्ण प्रकल्प यामध्ये पाहायची संधी विद्यार्थ्यांना मिळते. प्रदर्शनाचा आज शेवटचा दिवस आहे. प्रबोधन आणि परिणामकारक जनजागृती करणारे संत आणि शाहीर म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्याचं प्रतिपादन राज्य शाहीर परिषदेचे अध्यक्ष दादा पासलकर यांनी केलं आहे. राज्य शासनानं जळगाव जिल्ह्यात नगरदेवळा इथं आयोजित केलेल्या बाल शाहिरी प्रशिक्षण शिबिराच्या समारोप प्रसंगी ते काल बोलत होते. शाहिरी परंपरा नव्या पिढीपर्यंत पोहोचवून तिचं संवर्धन व्हावं या उद्देशानं या 20 दिवसीय शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विद्यार्थ्यांना भारूड, समरगीतं, लोकगीतं आदीबद्दलचं ज्ञान राज्यातल्या नामवंत शाहिरांनी प्रात्यक्षिकांसह दिलं. या शिबिरात 30 विद्यार्थी सहभागी झाले होते. या विद्यार्थ्यांनी समारोपाच्या समारंभात रंग शाहिरी कलेचा हा कार्यक्रम सादर केला. महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघाचं 5वं द्वैवार्षिक अधिवेशन मुंबईत पार पडलं. यावेळी मुंबईचे अतिरिक्त पोलीस आयुक्त प्रताप दिघावकर, मुंबई महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त पल्लवी दराडे, ज्येष्ठ अस्थिरोग तज्ज्ञ डॉ नंदू लाड यांच्यासह अनेक ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यावेळी एका स्मरणिकेचंही मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. कृषी क्षेत्रातलं नवीन तंत्रज्ञान सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि कृषी विज्ञान केंद्र यांनी तुळजापूर इथं कृषी तंत्रज्ञान महोत्सवाचं आयोजन केलं होतं. या महोत्सवाचं उद्घाटन कुलगुरू डॉ बी व्यंकटेश्वरलू यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्ह्यातील महिला शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. या 2 दिवसीय महोत्सवात घनकचरा व्यवस्थापन, गांडूळ खत निर्मिती, शेतीपूरक व्यवसायातून महिला सक्षमीकरण, माती परीक्षण आधारित अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि पीक उत्पादन वाढीसाठी जैविक खतांचा वापर अशा अनेक विषयांवर तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत.
पुणे महानगरपालिकेत 50% जास्त युवा नगरसेवक निवडून आले आहेत. त्यांचा आत्मविश्वास वाढीस लागण्यासाठी भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं पुण्यात सर्व युवा नगरसेवकांचा जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी महापौर मुक्ता टिळक उपस्थित होत्या. यावेळी पुण्यातल्या काही युवकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. भगवान गौतम बुद्धांच्या तत्वज्ञानावर आधारित चित्रकार प्रिया पाटील यांच्या सांकेतिक चिन्हांच्या चित्रमालेचं प्रदर्शन वरळीच्या नेहरू सेंटरमध्ये भरवण्यात आलं आहे. बुद्धाची शिकवण आणि अष्टांग मार्गाच्या माध्यमातून त्यांनी ही चित्र साकारली आहेत. अरुणाचल प्रदेशातल्या तवांगजवळ सेला खिंडीत हिमवादळामुळे अडकून पडलेल्या 127 पर्यटकांची लष्करानं सुटका केली आहे. यात जपान, न्यूझीलंड आणि बल्गेरियातल्या 5 नागरिकांचा समावेश आहे. शनिवारी दुपारी आलेल्या हिमवादळामुळे अडकून पडलेल्या प्रवाशांच्या सुटकेसाठी रात्री उशिरापर्यंत प्रयत्न सुरू होते. बचाव कार्यादरम्यान बल्गेरियातल्या एका महिलेचा मृत्यू झाला. 11व्या राज्यस्तरीय महावीर कुस्ती स्पर्धेचं काल लातूर तालुक्यातल्या रामेश्वर गावी पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांच्या हस्ते उद्घाटन झालं. या स्पर्धेत विविध गटातले 300 मल्ल सहभागी झाले आहेत. यंदा प्रथमच महिलांचीही कुस्ती स्पर्धा होणार असून त्यासाठी 20 महिला कुस्तीपटू दाखल झाले आहेत. आळंदी इथलं विश्वशांती केंद्र, पुणे इथलं माईर्स MIT आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेनं आयोजित केलेल्या या 2 दिवसीय स्पर्धेला क्रीडा रसिकांनी मोठी गर्दी केली आहे. महाराष्ट्र केसरीचा बहुमान 3दा मिळवणारे पैलवान विजय चौधरी यांना यावेळी वायुपुत्र हनुमान कुस्ती महावीर विशेष गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
सर्वोच्च न्यायालयानं नियुक्त केलेल्या प्रशासकीय समितीनं बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळातलं मुंबईचं म्हणजेच मुंबई क्रिकेट संघटनेचं पूर्ण सदस्यत्व काढून घेतलं आहे. बीसीसीआयच्या संविधानाची आणि मार्गदर्शक तत्वांची माहिती प्रशासकीय समितीनं संकेतस्थळावर उपलब्ध केली आहे. बीसीसीआयच्या कारभारात पारदर्शकता आणण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं नियुक्त केलेल्या लोढा समितीनं एक राज्य एक मत ही शिफारस केली होती. प्रशासकीय समितीनं ही शिफारस स्वीकारल्यामुळे एका राज्यातून केवळ एकच संघटना पूर्ण सदस्य राहू शकते हे स्पष्ट झालं असून त्याचा फटका एमसीएला बसला आहे. मुंबई, बडोदा आणि सौराष्ट्र यांना आता सहयोगी सदस्यत्वाचा दर्जा मिळाला असून त्यांना बीसीसीआयच्या वार्षिक सर्वसाधारण बैठकीत सहभागी होता येईल. मात्र मतदानाचा अधिकार प्रत्येक वर्षीच्या बैठकीत तिघांपैकी एकाला आलटून पालटून मिळेल. रांची इथं सुरू असलेल्या तिसऱ्या भारत ऑस्ट्रेलिया क्रिकेट कसोटी सामन्यात पराभव टाळण्यासाठी ऑस्ट्रेलियाच्या खेळाडूंची धडपड सुरू असून दुसऱ्या डावात ऑस्ट्रेलियानं 4 धावांची आघाडी घेतली आहे. 2 बाद 23 धावांवरून आजच्या शेवटच्या दिवसाच्या खेळाला सुरुवात झाली. सकाळच्या सत्रात ईशांत शर्मा आणि रवींद्र जडेजानं झटपट 2 गडी बाद करत ऑस्ट्रेलियावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यानंतर आलेल्या मार्श आणि हँड्सकॉमनं चिवट झुंज देत सामना वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या 4 बाद 156 धावा झाल्या होत्या. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. वस्तू आणि सेवा करासंदर्भातल्या 4 विधेयकांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. मणिपूर विधानसभेत भाजपचं बहुमत सिद्ध. मुख्यमंत्री एन विरेन सिंह यांनी 27 विरुद्ध 25 मतांनी जिंकला विश्वासदर्शक ठराव. मणिपूरमध्ये गेल्या नोव्हेंबरपासून सुरू असलेली आर्थिक नाकेबंदी युनायटेड नागा कौन्सिलनं घेतली मागे. सिंधू नदीच्या पाणी वाटपाबाबत भारत आणि पाकिस्तानमध्ये तब्बल 6 महिन्यांच्या खंडानंतर चर्चा सुरू. डॉक्टरांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ राज्यभरात विविध ठिकठिकाणी निवासी डॉक्टरांचा संप. डॉक्टरांच्या सुरक्षेचा मुद्दा राज्यसभेतही उपस्थित. आणि रांची क्रिकेट कसोटीत पराभव टाळण्यासाठी ऑस्ट्रेलियन फलंदाजाचे शर्थीचे प्रयत्न. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.